संजीवराजे आणि रघुनाथराजे निंबाळकर यांच्या घरावर छापेमारी सुरूच आहे. सलग दुसऱ्या दिवशी सुद्धा संजीवराजे आणि रघुनाथराजे यांची चौकशी होणार आहे. कालपासून Pune आणि satara मध्ये ही छापेमारी सुरू आहे. निंबाळकरांवरील आयकर विभागाच्या छापेमारीनंतर राजकारण मात्र तापलंय. कालपासूनच Pune आणि satara मध्ये निंबाळकरांच्या घरी छापेमारी केली जाते. या दोघांचीही चौकशी होणार आहे. आज सलग दुसऱ्या दिवशी ही छापेमारी सुरू आहे. तर या छापेमारी संदर्भात राजकीय वर्तुळात नेमक्या काय प्रतिक्रिया उमटत आहेत बघूया.
तर यांनी चौकशी करून घ्यावी, संपूर्ण चौकशी करावी, काही चौकशी करावी. प्रत्येक गोष्टीचं उत्तर या ठिकाणी आहे, प्रत्येक गोष्टीचा हिशोब या ठिकाणी दिला जातो. जुनं घर जुनी घरं ही महाराष्ट्रातली ही अशा पद्धतीने टार्गेट करणं योग्य नाही. आणि मला तर वाटतं की हा प्रोसिजरचा भाग आहे. बरोबर. तेव्हा ते ठीक आहे की झालंय ते परत झालं. म्हणजे निदान एकदाच साप साप म्हणून भुई धोपटत होते ते तरी बंद झालं.
आज सकाळीच मला तर खरं सकाळी साडेसातला फोन आला होता की संजीवराजे निंबाळकरांच्या आणि रघुनाथराजे निंबाळकर ह्या दोघांच्या पुण्याच्या घरी, फलटणच्या घरी या सगळीकडे इन्कम टॅक्सची रेड आज चालू आहे. मला असं वाटतं की ही रेड जरी झाली असली तरी आमच्याकडे लपवण्यासारखं खरंच काही नाही. त्याच्यामुळे जरूर आमचे हे सगळे सहकारी पूर्णपणे इन्कम टॅक्सच्या डिपार्टमेंटला सहकार्य करतील.
आता अ, जेव्हा कधी ईडीची तर पडलेलीच नाही, आयकर विभागाची रेड झाली असं मला समजतं. मी अ, बाहेरच आहे, मला कल्पना नाही. पण जेव्हा कधी असं घडतं तेव्हा राजकीय आहेच असं सांगितलं जातं. पण मला अ, जर राजकीय अ, मला वाटत नाही याच्यामध्ये काय आहे. ईडीला किंबहुना अ, आयकर विभागाला काही शंका असतील, त्यांच्या निदर्शनास काय आला असेल तर त्या संदर्भात त्यांनी रेड केली असेल आणि ते सत्य समोर येईल. चौकशी अंती जेव्हा जेव्हा चौकशी झाली तेव्हा सत्य समोर आलेलं आहे.